नमस्कार, कसे आहात तुम्ही? घरी आलोय, शेतामध्ये आले आले खिचडी वगैरे बनवली. चला तर आस्वाद घेऊया. नमस्कार, कसे आहात तुम्ही? गावाकडे आलोय, शेतामध्ये खिचडी आणि बाकीचे पदार्थ खात आहे. तर हे एकंदरीत खोपी. चला पहिले जेवण करूया, नंतर बाकीच्या गोष्टी. भोळे साहेब भेटले होते निर्नोडचे, अचानक एकांदरीत टाकलं सरपंच आहे माझे. तर एकंदरीत आमची चर्चा सुरू होती. चला तर इथे अं, बैठक आहे, जेवला, चल निघूया. इकडे सभा आहे अं, उमेदवाराची. सेन्स काय नाव आहे? आष्टीकर, नागेश साहेब आष्टीकर आहेत. चला ते अटेंड करूया.
आगमन होत आहे
कार्यक्रम आहे.
उमेदवार महाविकास आघाडी रो काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि
फार काही असं सांगायसारखं उरलेलं नाहीये. बीजेपी आणि बीजेपीच्या सोबतचे मित्रपक्ष या कोण्या पद्धतीचं वागणं यांचं चालू आहे, हे देशासाठी हितकारक आहेत का नाही हे आपल्या सगळ्यांना चांगल्या प्रकारे माहीत झालेलं आहे. भ्रष्टाचाराचा आरोप झाला होता, ते सगळे आता कुठे कुठे ते आता बीजेपीमध्ये आहेत किंवा मित्र पक्षाला. मित्र पक्ष कोण? जे गद्दारी करून गेले ते. म्हणजे मग उद्धव साहेबांसंग गद्दारी करून गेले असतील, निवडणूकच होऊ नये असं करायचं. त्याच्यासाठी जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत हे करता येत नाही त्याला, म्हणून त्याला ते संविधान संपवायचं. आणि मग संविधान जर गेलं तर मग काय, आपल्याजवळ न्याय व्यवस्था राहणारच नाही. कायदा आणि सुव्यवस्थेचा खूप मोठा प्रश्न निर्माण होईल. जिसकी लाठी उसकी भैंस होईल. आजही जर पाहायला गेलं तर काय परिस्थिती आहे? सुप्रीम कोर्टासारख्या लोकांना बीजेपीच्या जंगलात जाऊन बसलेले हे डाकू आहात. मग अशा डाकूच्या हातामध्ये तुम्ही सत्ता देणार हा का उद्या? हे आपण विचार करण्याची गरज आहे.
मी पोहोचलाय घरी. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.